Hello friends, good morning, welcome back to my channel. Friends, आत्ता वाजत आहेत सकाळचे 11. तर केस पण धुतलेले आहेत, ऑइल लावलं होतं काल रात्री झोपताना, तर छान असा मसाज केला होता रात्री. आता केस अजून ओलेच आहेत आणि आता 11 वाजले, तर मला लंचची तयारी करायची आहे. आज मी बनवणार आहे श्रीखंड पुरी. किती दिवस झाले ना, काही पदार्थ असे असतात ना की विसरूनच जातो आपण खायचे, आणि किती दिवस झाले मी श्रीखंड खाल्लेलंच नाही. तर म्हटलं आज चपाती बनवण्यापेक्षा पुरी बनवूया आणि काहीतरी वेगळं पण होऊन जाईल. भाजी पण बनवावी लागेल, कारण की श्रीखंड पुरी दोन्ही गोड होऊन जाईल. तर बघते काय भाजी बनवायची ते अजून ठरवायचं आहे. चपातीचं पीठ मळून घेते. जेवण रेडी आहे, पुरी, श्रीखंड आणि बटाट्याची भाजी. या जेवायला. काल मी कोथिंबीर जास्तीची आणली होती ना, मग त्याचं मी कोथिंबीर वडी केली. 20 रुपयाला एक अशी कोथिंबीर आमच्याकडे आत्ता मिळते आहे. त्यापैकी एका गड्डीची मी कोथिंबीर वडी केली आणि कालच हे केलं होतं, पण काय झालं, सगळ्या वड्या काही एकदाच संपल्या नाहीत, तर मी त्या शिजवून असं फ्रीजमध्ये ठेवून दिल्या होत्या. जितक्या काल हव्या तितक्या फ्राय करून घेतल्या होत्या आणि मग ज्या ज्या बाकी आहेत ना त्या आज मी फ्राय करून घेते. काल डीप फ्राय केलं होतं, पण आज मी शॅलो फ्राय फक्त करणार आहे तव्यावरती. फारसा टेस्टमध्ये इतका फरक पडत नाही, त्यामुळे म्हटलं मग असंच करूया. तर जितक्या वड्या आहेत ना शिल्लक त्या सगळ्या मी आता फ्राय करून ठेवते. याच्यात बेसन पीठ आणि तिखट मीठ वगैरे ओवा हे सगळं घातलेलं आहे. वड्या उकडून घेतल्या आणि मग त्यानंतर पुन्हा फ्राय करून घेतल्यात. हे बघा, असं चाळणीमध्ये ठेवून उकडून घेतलेल्या आहेत वड्या. काल मी ते तसंच ठेवून दिलं होतं आणि आज आता फ्राय करून घेत आहे. तर जसं आपण अळूच्या वड्या पण फ्राय करून घेतो ना, त्या पद्धतीने करू शकतो. इथे बघा, सगळ्या वड्या फ्राय करून झालेल्या आहेत, शॅलो फ्राय करून. सीजनल ज्या वस्तू मिळतात ना त्या आपण खाल्ल्याच पाहिजेत.
कसं होतं, इतर वेळेस आता फ्रूट्स पण झालं तरी ज्या त्या सीझनला स्वस्त असतात तेव्हाच खावेत, नंतर मग उगाच ते महाग झाल्यानंतर आपण घ्यायचे आणि खायचे. त्यापेक्षा जेव्हा त्या वस्तूंचा सीझन असतो ना तेव्हा त्या आपल्या हेल्थसाठी पण चांगल्या असतात आणि खिशाला पण परवडणाऱ्या असतात. त्यामुळे आता सध्या कोथिंबीर स्वस्त आहे तर म्हटलं खाऊन घेऊया चला. प्रत्येक गृहिणी अशा प्रकारे घर मॅनेज करत असतेच.
फ्रेंड्स, आता रात्रीचं जेवण पण झालं आहे आणि हे पहा, ही इतकी भांडी मी आत्ता घासलेली आहेत. रात्रीच भांडी घासून ठेवल्यावर खूप फायदा असतो, सकाळी उठल्यानंतर आपल्याला एकदम फ्रेश वाटतं.
तर चला फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye.